राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
नमस्कार, मी राजीव तांबे. आज आपण आई आणि बाळांच्या गोष्टी ऐकणार आहोत. हा हा पण ह्या गोष्टीमध्ये तुमची आई पण नाही आणि तुमच्या आईची बाळं पण नाहीत. यातली आई पण वेगळी आहे आणि बाळं पण वेगळी आहेत. म्हणजे मी समोर बसलेल्या मुलांनाच विचारतो हां, त्यांच्या बाळांची नावं. म्हणजे मी तुम्हाला आईचं नाव सांगतो, तुम्ही बाळाचं नाव सांगायचं बरं का. हां, म्हणजे मला सांगा, घुबडाच्या मुलाला काय म्हणणार? गुबडू.
घुबडू.
आणि माकडाच्या मुलाला?
माकडू.
वा. आणि मगरीच्या मुलाला?
मगरू.
मगरू.
मग नागाच्या मुलाला?
नागू.
नागरू.
नागडू. नागडू की नागू?
नागू.
हा, मग आपण नागूचीच गोष्ट वाचूया. आणि ही नागूची गोष्ट की नाही आपल्या कोंबडू नावाच्या पुस्तकामध्ये आहे. राजहंस प्रकाशनाने आई आणि बाळची पाच पुस्तकं काढली आहेत. सांगता येतील तुम्हाला त्याची नावं पाच?
हो.
हो, सांगा बरं कुठली कुठली आहेत.
हो. मगरू, मोरू, उबडू, बछडा, मांजरू.
मोरू, कोंबडू, बछडा आणि मांजरू.
शाबास. म्हणजे कोंबडू, मोरू, मांजरू, बछडा आणि मगरू, एकदम बरोबर. शंभर पैकी शंभर मार्क. आता आपण नागूचीच गोष्ट ऐकूया. तुम्ही सगळ्यांनी नागू बघितलाय ना?
हो.
हो हो हो.
हा, एकदम छोटासा बरं का नागू, म्हणजे हा त्याला अजून फणा बिणा काढता येत नाहीये, एकदम छोटासा तो नागू.
हो.
आणि नागूची आई काय बोलतात ते तर ऐकूच आपण. हा, दोन दिवस झाले, नागूची तब्येत काही बरी नव्हती. अजिबात वळवळ नाही की चळवळ नाही, धुसफूस नाही की फुसफुस नाही. नागू वेटोळ करून थंडगार पडून होता. नागाची गंमत काय माहितीये का? नागाचं रक्त थंड असतं, आपल्यासारखं गरम नसतं, म्हणून तो थंडगार पडून होता. नागूच्या आईला काळजी वाटू लागली. अचानक बाळ गप्प काय झालं हेच तिला कळेना. आई म्हणाली, चल चल बाळ चल, आज जरा वारुळाच्या बाहेर पडू, मऊ मऊ शेतात सरपटू, खरबरीत दगडावर घसपटू, थोडा वेळ गरम गरम ऊन खात नरम नरम मातीत पडू. आईला काळजी असतेच ना ग बाळाची, हो ना? तुमच्या आईला पण असते ना?
हो.
हो.
हा, असणारच ना.
आईच्या बोलण्याकडे नागूचं लक्षच नव्हतं. तो पडल्या पडल्या जिभल्या चाटत होता. ओठातल्या ओठ्यात जीभ इकडम तिकडम फिरवत होता. तोंड वेडवाकडं करत होता. आई सरपटत सरपटत आपल्या नागू बाळाजवळ गेली. आपला थंडगार गळा नागूच्या डोक्यावर खुसू खुसू घासत आई म्हणाली, अरे अशी का तोंड करतोयस तू? रागावल्यास का कुणावर? कुणी त्रास दिला का तुला? आणि असा गप्प कायस? जरा तरी फुसफुस करशील की नाही? किती काळजी वाटते रे मला तुझी. मला मला मऊ किडा सुद्धा गोड लागत नाही. तुम्ही ना किडे बिडे खाल्ले?
नाही.
हा, नागूच्या आईचा आवडीचा खाऊ आहे तो. आपण कशी क्रीम बिस्किट खातो ना, तशी नागूच्या आई मस्त मऊ मऊ किडे खाते. मग नागूची आई म्हणाली, तुला आजारी असणार त्याच्यामुळे मला मऊ किडा सुद्धा गोड लागत नाही. नागूने मान वळवून आईच्या डोळ्यात पाहिलं. नागूला आईच्या डोळ्यात दिसली खूप खूप काळजी आणि अपरंपार माया. नागू आईजवळ हलकेच सरपटला. आईच्या अंगावर शेपटी घासत वळवळत फुसफुसला. डोळे बंद केले आणि म्हणाला, आई डोळे बंद केले तरी मला झोप लागत नाही ग. स्वप्न पण पडत नाहीत. अगदी थंडगार पडून राहिलो ना तरी झोप लागत नाही. वळवळ नाही, चळवळ नाही, झोप नाही. सांग ना काय करू मी? आईने प्रेमानं मायेनं नागूच्या पाठीवरून शेपटी फिरवत नागूला शेपटाळलं. नागूला खूप खूप बरं वाटलं. आई नागूला समजावत म्हणाली, चल नागू चल, आपण शेतात जाऊ, छोटासा मऊ मऊ उंदीर खाऊ. नागू तोंड वाकडं करत कळवळून म्हणाला, आये ए आये प्लीज तू आणशील का ग? नागू बाळाच्या प्रेमानं आईचे दात विषाने भरून आले. आईने सपकन जीभ काढली आणि नागूला प्रेमाने जिभाळलं. त्याच्या डोक्यावरून मायेने जीभ फिरवली. नागू फुसफुसत आईच्या वेटोळ्यात शिरला. आईच्या थंडगार प्रेमळ स्पर्शानं नागूला बरं वाटलं. आई सळसळली, वळवळली आणि उंदीर आणायला निघाली. इतक्यात नागू तोंड वर करून आईकडे पाहिलं. नागूने तोंड वर करून आईकडे पाहिलं. आई क्षणभर थांबली, सुळकन मागे वळली, सळसळत नागूजवळ गेली. आईनं मान हलवली, नागूनी पण मान हलवली. आईनं फणा काढला, खोल श्वास घेत फणा फुगवला. नागू पण ताठ होऊन खोल श्वास घेत फणा फुगवला आणि आह! लगेच कळवळून तोंड उघडलं.
आईने खाली वाकून डोळे बारीक करून नागूकडे नीट पाहिलं. आई आता सावकाश खाली वाकली. आपली शेपटी ताट करून ती नागूच्या तोंडात डोकावली आणि आईने आनंदाने नागूला घट्ट विळखाच घातला. नागू प्रेमानं घुसमटला. आई फुसफुसली, अरे अरे माझ्या नागू बाळा, आता तू मोठा होणार. अरे त्या दोन पायाच्या माणसांना जशी उशिराच अक्कलदाढ येते ना, तसे तुला आता उशिराच विषाचे दात येत आहेत. तुझा आता फणा भरदार फुलणार आहे. आपल्यातला काही जणांना विषाचे दात येताना थोडासा त्रास होतो रे बाळा. पण नागूने सळसळत आईचा विळखा सोडवला आणि दुसऱ्या तोंडा दुखऱ्या तोंडानं म्हणाला, म्हणजे आई, आता ज्यांना मी कडकडून चावीन त्यांची चाव चाव कायमची बंदच होईल ना? काय ग, सांग ना. अंगाची सळसळ करत व जिभेची वळवळ करत आईने फक्त असं केलं. नागूबाळ प्रेमानं आईजवळ सरपटला. त्यानं ताठ होऊन खोल श्वास घेतला, फणा फुगवला. आपला छोटासा तरतरीत फणा आईभोवती डोलवून नागू प्रेमानं म्हणाला, आई आई, या पहिल्या विषारी दातांची पहिली भेट मी तुलाच देणार. हे ऐकताच आई क्षणभर दचकली, एक वेटोळा मागे सरकली. तिला वाटलं काय नागूबाळ काय मॅडबीड झालं की काय. पण नागूबाळाचं तिथे लक्षच नव्हतं. नागूबाळ म्हणाला, आई, मी बाजूच्या शेतात सरसर सळसळत जातो आणि झरझर वळवळत येतो. तुझ्यासाठी मस्त गलेलट्ट गुबगुबीत उंदीर घेऊन येतो. असं नागू म्हणाला आणि बाळाला शेपटीने जवळ ओढत आई म्हणाली, नागू बाळा, दोन दिवस तुझ्या पोटात काही नाही. आज मी तुझ्यासाठी आणते खाऊ. उद्या आपण दोघे जाऊ, दोघे मिळून खाऊ खाऊ. आईला पुढे बोलू न देता नागू जोरात फुसफुसला, आये, आज जर तू माझी गिफ्ट घेतली नाहीस ना, तर मग तू आणलेला ताजा मऊ उंदीर सुद्धा मला गोड लागणार नाही. नागू शेताकडे वळवळत सुटला. आई आनंदानं फुसफुसली, फणा फुलून डुलडुलले. नागूबाळाच्या प्रेमानं काळजीनं आईचे दात पुन्हा एकदा विषाने भरून आले. आई ताठ होऊन बाळाची वाट पाहू लागली. आवडली गोष्ट?
हो.
नागू बाळाची गोष्ट.